आता बातमी सोन्याच्या दरांसंदर्भातली आहे. सोन्याच्या दरांमध्ये गेल्या तीन दिवसांमध्ये तीन हजार रुपयांची घसरण दिसून आलेली आहे, तर चांदीच्या भावात सुद्धा अकरा हजार रुपयांची पडझड झालेली आहे, घसरण झालेली आहे. सोन्याचा भाव हा जीएसटीसह एक्क्याण्णव हजार दोनशे साठ वर येऊन पोहोचलेला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं सोन्याचा भाव हा चढाच होता, मात्र त्यामुळे आता ग्राहकांच्या खिशाला याची मोठी झळ बसत होती. मात्र गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सोनं आणि चांदीच्या भावात कमालीची घसरण झालेली आहे.
आणखी जर भाव कमी झाले तर अशी अपेक्षा ग्राहकांनी व्यक्त केली आहे. आमच्यासोबत सुवर्ण व्यावसायिक आकाश बंगाडे आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, आज जळगावच्या बाजारात जवळपास तीन हजाराने सोन्याचे भाव हे या ठिकाणी कमी झालेले आहे. मागच्या काळात जर बघितलं तर चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव पर्यंत ही भाव जात होते.
हो.
काय कारण आहेत आज भाव कमी होण्याची?
डोनाल्ड ट्रम्पच्या टॅरिफ वॉर च्या धोरणांमुळे सोन्याचे भाव चौऱ्याण्णव हजारपर्यंत पोहोचले होते. पण टॅरिफ रेट जेव्हा डिक्लेअर झाले तेव्हा सोनं, चांदी आणि फार्मास्युटिकल सोडून बाकी सेक्टरवरती सगळ्यावर टॅरिफ रेट लागला. त्याच्यामुळे जागतिक अनसर्टनिटी खूप निर्माण झाली आहे आणि सोन्यामध्ये टॅरिफ रेट तर का- काही लागला नाही. त्याच्यामुळे सोन्या ज्याच्यामुळे वाढत होतं की टॅरिफ रेट लागते म्हणून सोनं घ्या, अ, हे हा जो फॅक्टर होता तो चालला गेला आणि सोन्याचे भाव एकदम एक शॉर्टफॉल आला आहे. अ, जवळजवळ स- सत्तावीसशे रुपयाने सोन्याचे भाव कमी झालेले आहे.
आजचे भाव नेमके काय?
आजचे भाव एक्क्याण्णव हजार दोनशे, जी एस टी पकडून एक्क्याण्णव हजार दोनशे आणि चांदीमध्ये जवळजवळ दहा टक्क्याने चा चांदीचे भाव कमी झाले. एक लाख एक हजारच्या वरती चांदीचे भाव होते, अठ्ठ्याऐंशी नव्वद हजारपर्यंत चांदीचे भाव आज आलेले आहे. चांदी कमी व्हायचं कारण एक ते चांदीचे कमोडिटी पहिले अ, जी मानली जायची, आता ते इंडस्ट्रीयल यूजसाठी अ, चांदी मानली जाईल आणि टॅरिफ रेट त्याच्यावर कमी झाल्यामुळे त्याचा इफेक्ट हा अ, चांदीच्या भावावरती पडलेला आहे.
जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचे भाव जर विचार केला तर मागच्या काळात चौऱ्याण्णव हजार पर्यंत सोन्याचे भाव गेले होते, मात्र आता जवळपास दोन हजार सत्तावीसशे पर्यंत हे भाव या ठिकाणी उतरलेले आहे. आणि आगामी काळात जर ट्रेड वॉर जर सुरू राहिला तर भाववाढ होण्याची शक्यता देखील या ठिकाणी सुवर्ण व्यावसायिक यांनी व्यक्त केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.